आज असा पदार्थ केला की जो तुम्हाला मागूनही 5 स्टार हॉटेलमध्ये मिळणार नाही. कुठला असेल तर आज आपण केलाय शिळ्या भाकरीचा चिवडा. कसला भारी झालाय बघा. आणि मला खरं सांगा, याला 5 स्टार हॉटेलच्या कुठल्या तरी महागड्या पदार्थाची तरी सर येईल का? अजिबात नाही. म्हणजे हे माझं मत आहे, कारण हे ना आपल्या बालपणीच्या आठवणीतलं आहे हे सगळं. आपण आजकाल खूप कमी कमी करतो ह्या सगळ्या गोष्टी. आणि माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मस्त असा भाकरीचा चिवडा, साधा सोपा आणि आपला. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, कसे आहात सगळेजण? सरिताच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप मनापासून स्वागत. काय करणार आहोत तुम्हाला समजलंय, भाकरीचा चिवडा. तुमच्या घरी तुम्ही बऱ्यापैकी करत असाल किंवा कदाचित खूप दिवस झाले तुम्ही केला नसाल, पण या व्हिडिओच्या निमित्ताने तुम्हाला त्याची आठवण येईल आणि तुम्ही करायला घ्याल. भाकरीचा चिवडा करायला एकदम सोपी रेसिपी आहे, पटकन सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा यासाठी लागणारं साहित्य बघू. काही असं वेगळं साहित्य नाही, रोजचंच साहित्य लागतं. त्यासाठी आपल्याला लागतील 2 ते 3 शिळ्या भाकरी. फोडणीसाठी लागणार आहे 3 चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, 1 कांदा बारीक चिरून घेतलाय, सोबतच लागेल चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि 2 चमचे भाजलेल्या दाण्याचा जाडसर कूट. आता इथं शिळ्या भाकरी तर याला लागतातच, ताज्या भाकरीचं हे करायचं नाही, अजिबात चांगलं होत नाही, कारण भाकरी मऊ असते, मॉइश्चर खूप असतं ना, म्हणून त्यामुळं शिळी भाकरीच पाहिजे. 3 भाकरी घेतलेल्या आहेत, हलक्या अशा, त्याच्यातलं मॉइश्चर कमी झालेल्या, थोड्याशा वाळलेल्या भाकरी असल्या ना, हाताने चुरायच्या बघा, इतक्या छान बारीक चुरल्या जातात. पण आता मिक्सरची सोय आहे म्हणून मी मिक्सरमधनं काढते. 3 भाकरी घेतलेल्या आहेत, मिक्सरमध्ये काढू आणि याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, बारीक एकदम, म्हणजे त्याचा लगदा करायचा नाही, फक्त आपण असं हे कसं असतं कॉर्नफ्लेक्स कसे असतात बारीक बारीक चुरा केलेले, तसं करून घ्यायचंय, जसं तुम्हाला आवडतं तसं. आता इथं मी फक्त पल्स मोडवर 1-2 सेकंड फिरवते. अशा प्रकारे ऑन ऑफ करत फिरवायचं म्हणजे भाकरी व्यवस्थित बारीक होतात. आणि हे बघा, याला असं बारीक करून घेतलंय, छान झालं ना टेक्स्चर एकदम. याचा चिवडा करूया. समजा तुम्हाला वाटतंय भाकरी अशा मऊ आहेत, तर थोडंसं एक अर्धा तास फॅन खाली ठेवा, थोडंसं मॉइश्चर कमी होईल त्याच्यामधलं, किंवा असे तुकडे तुकडे करायचे मोठे मोठे, जसे मी आधी केले होते, आणि ताटामध्ये पसरून अर्धा तास फॅन खाली ठेवलं की त्या सुकतात, मग मिक्सरला फिरवायच्या. आता लगेच चिवडा करूया. आता चिवड्यासाठी कढई गरम करायची, आता इथून पुढे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, मी माझी पद्धत दाखवतेय, तुमची काही वेगळी पद्धत आहे तर मला पण सांगा, मी पण करेन. आणि हो, याच्या आधी मी भाकरीचं तुकडं करतात ना, असं पातळ रश्श्यातल्या चकोल्या म्हणतात, कुणी तुकडं म्हणतं, ते सुद्धा केलं होतं, कुणी कुटक्या म्हणतात ते केलं होतं. तो व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? बघितला नसेल तर जरूर बघा, ते तर खूप छान लागतात. अशी थोडीशी तुरीची डाळ लागते मध्ये मध्ये दाताखाली, खूप मस्त लागतं ते. शिळ्या भाकरीचं किंवा चपातीचं करता येतं. आता कढईमध्ये घेऊयात 3 टेबलस्पून तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल तापलंय, यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली, जिरं घालायचं, हिंग, कढीपत्ता, हिरवी मिरची. कढीपत्ता किती छान उडला ना, एकदम मस्त, वा. आणि कांदा. आता हे मी तुमच्यासाठी एवढे नखरे आहेत बरं का, की तुम्हाला नीट दिसावं म्हणून वाट्या बिट्या घ्यायच्या, याला काही लागत नाही. कांदा चिरला तिथंच कोथिंबीर चिरायची, पटापट सगळं होतं. फोडणीचा डबा घ्यायचा मसाल्याचा, त्यातनं सगळं टाकायचं, जास्त भांडी पण भरत नाहीत, काहीच नाही. आता कांदा मस्त मऊसर परतायचा. आता इथं याच पद्धतीचा चिवडा आपण चपाती वापरून करू शकतो. शिळी चपाती अगदी अशीच हाताने चुरायची, थोडी मिक्सरला फिरवायची आणि तसंही करता येतं. फक्त चपातीच्या चिवड्याला मीठ कमी घालायचं, कारण चपातीमध्ये ऑलरेडी मीठ असतं. अगदी नखभर मीठ घालावं लागतं. भाकरीच्या चिवड्याला मात्र मीठ घालायचं, कारण त्यामध्ये आपण भाकरी करताना मीठ घालत नाही म्हणून. कांदा होत आला की यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची. तुम्हालाही माहिती आहे, थोडीशी कोथिंबीर मी फोडणीत नेहमी घालते, कारण जेव्हा तुम्ही कोथिंबीर फोडणीत घालता तिचा स्वाद अख्ख्या भाजीमध्ये छान येतो. आणि अजून एक टीप, खरं तर साधी रेसिपी, यात टीप देण्याची काही गरज नाही, पण भाकरी चपाती हे शिळं असतं बरोबर, त्यामध्ये मॉइश्चर थोडंसं कमी असतं, त्यामुळं ते वातड होण्याची शक्यता असते. म्हणून कांदा परतताना एकदम डार्क करायचा नाही, चिवट करायचा नाही, थोडासा मऊसर मंद आचेवर परतून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, ते कांद्याचं मॉइश्चर असतं, त्यामुळं चपातीचा भाकरीचा चिवडा वातड होत नाही. तर कांदा मऊसर परतला, यामध्ये घालूया हळद, मिरची पावडर. इथे तुम्हाला पाहिजे तर कांदा लसूण मसाला, तुमचा साठवणीचा मसाला जो कोणता आहे तो घालू शकता. आता मीठ इथं मी कांद्यामध्येच घालते, जेणेकरून भाकरीच्या चिवड्यामध्ये चांगलं मिसळलं जाईल. अर्धा चमचा मीठ घातलं, याला मिक्स करूया आणि यामध्ये घालूया भाकरीचा चुरा. कुणी याला मोकळ्या भाकरीचं काय बरं भाकरीचं मोकळं म्हणतात, कुणी भाकरीचा चुरा म्हणतं, कुणी तुकडं म्हणतं, कुणी चिवडा म्हणतं. तुमच्याकडे काय नाव आहे? आमच्याकडे तर भाकरीचा चिवडा म्हणतात. याला आता चांगलं मिक्स करायचं. छान झालंय ना एकदम असं मोकळं मोकळं. आता तुम्ही बघाल कांदा आपण छान असा मऊसर ठेवला होता, त्यामुळं याच्यामध्ये आधीचच मॉइश्चर आहे. पण तुम्हाला वाटलं की भाकरी खूपच कोरडी झाली आहे आणि मॉइश्चर कमी आहे, तर या स्टेजला काय करायचं, थोडासा पाण्याचा हबका मारायचा आणि मग वाफ काढायची. आता आपण पाणी मारणार नाही, कारण हे बरंच ओलसर वाटतंय. याच्यावर झाकू आणि 2 मिनिटांची वाफ काढू. आणि हे बघा याला मस्त दणदणीत वाफ बसलेली आहे आणि आपला हा भाकरीचा चिवडा तयार झालाय. आणि ना मी मुद्दाम काय करते तुम्हाला सांगू का, हा असा वाफवायला ठेवला की मुद्दामून थोडा वेळ गॅस मोठा करते, मग काही भाकरीचा खालचा थर असतो ना चिवड्याचा, तो असा कढईला चिकटून करपतो आणि ते मला खूप आवडतं खायला. असं चिवडा मऊ मऊ आणि मध्येच ते कुरुम कुरुम लागतं. तुम्हाला आवडत असेल तर करा, नाहीतर जसं मी आता दाखवलं तसं केलं तरी चालेल. आता असाच चिवडा खाता येतो, इथंच कोथिंबीर घाला आणि तुम्ही खाऊ शकता. पण आमच्याकडे घातला जातो यामध्ये दाण्याचा कूट, तो सुद्धा ना जाडसर घालायचा. हा तरी बराच बारीक आहे, जाड घातला की अजून मजा येते. किंवा काही जण काय करतात, पोह्याला कसं आपण दाणे घालतो भाजलेले, तसं घालतात. सोबतच घालूयात चिरलेली कोथिंबीर आणि याला 2 मिनटं परतायचं. दाण्याचा कूट घातला की झाकायचं नाही, नाहीतर तो गिळगिळीत होतो वाफेमुळं. याला मिक्स करून घेतलं आणि 5 स्टारची सुद्धा याला सर येणार नाही असा हा मस्त भाकरीचा चिवडा तयार झाला, एकदम गावरान. आता हा नुसताही खाता येतो, याच्यावर लिंबू पिळायचं आणि खायचं. पण हा खरं सांगू का कशाबरोबर भारी लागतो, दह्याबरोबर खा, इतका मस्त लागतो ना. थोडंसं दही त्याच्यात असं असं मिसळायचं, चमच्याने खायचं, एक नंबर. दही नाही, ताकासोबत सुद्धा खूप छान लागतो. आणि मी तर कधी कधी काय करते ना, असा चिवडा करायचा, समजा रात्रीची आमटी उरली, ती त्याच्यामध्ये मिसळायची आणि खायची, खूप मस्त लागते. कसंही खा, एकदम भारी. पण एकदा नक्की करून बघा. आणि तुमच्याकडे काही भाकरीचे वेगळे प्रकार असतील तर मला कमेंटमध्ये त्याची रेसिपी लिहा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.